5 वर्षापूर्वी मोदी सरकारनं जो अर्थसंकल्प मांडला तो पूर्णपणे अंमलात आणण्याचं काम याच सरकारच्या काळात पूर्ण झालं. पश्चिम महाराष्ट्र कोकणला जोडण्यासाठी Kolhapur ते वैभववाडी हा रेल्वे मार्ग मंजूर करण्यात आला होता. हा रेल्वे मार्ग लवकरच पूर्णत्वाला नेला जाईल अशी स्पष्ट ग्वाही केंद्रीय वाणिज्य, उद्योग आणि नागरी विमान वाहतूक मंत्री सुरेश प्रभू यांनी आज Kolhapur आत दिली. Kolhapur रेल्वे स्थानकातील नवीन रेल्वे विश्राम कक्ष आणि राजारामपुरीच्या दिशेनं दुसऱ्या प्रवेशासह सर्व फलाटांना जोडणाऱ्या पादचारी पुलाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur च्या श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनसचं अत्याधुनिकीकरण करण्यात आलं आहे. या ठिकाणी नवीन प्रवासी विश्राम कक्ष बांधण्यात आला असून राजारामपुरीच्या दिशेनं दुसऱ्या प्रवेशासह सर्व फलाटांना जोडणारे पादचारी पूलही बांधण्यात आले आहेत. या कामाचा शुभारंभ तसंच नवीन फलाट आणि विद्यमान फलाटाच्या विस्ताराचा पायाभरणी समारंभ असा संयुक्त कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला केंद्रीय वाणिज्य, उद्योग आणि नागरी विमान वाहतूक मंत्री सुरेश प्रभू, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार संभाजीराजे, आमदार अमल महाडिक, पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी नवीन विश्राम कक्षाचं उद्घाटन नामदार सुरेश प्रभू, नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार संभाजीराजे यांच्या हस्ते करण्यात आलं. Kolhapur ची कला परंपरा आणि संस्कृती दर्शवणारी कला प्रदर्शन रेल्वे स्थानकावर भरवण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटनही नामदार प्रभू आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विजय टिपुगडे, प्रशांत जाधव, मनोज दरेकर उपस्थित होते. राजारामपुरीच्या दिशेनं दुसऱ्या प्रवेशासह सर्व फलाटांना जोडणाऱ्या पादचारी पुलाचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. तसंच नवीन फलाट आणि विद्यमान फलाटाच्या विस्तारीकरणाची पायाभरणीही नामदार प्रभू यांच्या हस्ते करण्यात आली. रेल्वे स्थानकावरील सर्व फलाटांची उंची वाढवून घेण्यात आली असून छत्रपती शाहू महाराज टर्मिनसचं अत्याधुनिकीकरण केल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी नामदार प्रभू यांना दिली. उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर बोलताना नामदार प्रभू यांनी सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी रेल्वे असावी आणि सर्वसामान्य माणसाला रेल्वेतून प्रवास करताना सुखसोयीचा आनंद घेता यावा या दृष्टीनं नरेंद्र मोदी सरकारचा पहिला अर्थसंकल्प जाहीर केला गेला असं त्यांनी सांगितलं. गेल्या 4.5 वर्षात रेल्वे सेवेत प्रचंड सुधारणा करण्यात आल्या आणि घोषणा केल्याप्रमाणे सुखसुविधा निर्माण केल्याचं नामदार प्रभू यांनी सांगितलं. पश्चिम महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी इथं उत्पादित झालेल्या मालाला बाजारपेठ मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र कोकणला जोडण्यासाठी Kolhapur वैभववाडी आणि कराड ते चिपळूण या 2 रेल्वे मार्गाची घोषणा करण्यात आली होती. सध्याचे रेल्वेमंत्री पियुष गोयल रेल्वेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. लवकरच Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्ग पूर्णत्वाला नेऊ अशी स्पष्ट ग्वाही नामदार सुरेश प्रभू यांनी यावेळी दिली.
आणि म्हणून वैभववाडी ते Kolhapur हा रेल्वे मार्ग कोकणाला पश्चिमासाठी जोडण्यासाठी आपण त्याला मान्यता दिली आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की तो पूर्णत्वाला नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. ते काम कोकण रेल्वेला सुपूर्द करण्यात आले आणि मी त्याच्या मागे लागून ते कोणत्याही परिस्थितीत करून घेणारच याची तुम्हाला ग्वाही देतो.
रेल्वे लवकरच देशात सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. रेल्वे आणि हवाई सेवेद्वारे शेतकऱ्यांचा माल लवकरात लवकर बाजारपेठेत नेण्यासाठी सुविधा निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, असंही नामदार प्रभू यांनी सांगितलं. यावेळी पुणे विभागाचे विभागीय प्रबंधक मिलिंद देऊस्कर, विभागीय वाणिज्य प्रबंधक Krishnath Patil, operating manager Gaurav Jha, railway समिती सदस्य समीर शेठ, शिवनाथ बियाणी, स्थानक व्यवस्थापक NI Fernandes यांची प्रमुख उपस्थिती होती.